नमस्कार मित्रांनो, मी Uday lad पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर निवडणुकांमुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव वाढणार की मग घटणार? होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की अखेर निवडणुकांमुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव वाढणार की मग घटणार? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारतवर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर निवडणुकांमुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव वाढणार की मग घटणार? या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर निवडणुकांमुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव वाढणार की मग घटणार? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर निवडणुकांमुळे देशांतर्गत सोयाबीनच्या भावावरती सध्या काय परिणाम होत आहे, काय परिणाम होणार, यामुळे सोयाबीनचा बाजारभाव वाढणार की मग घटणार, चला जाणून घेऊया. निवडणुकांचा जर विचार केला तर लक्षात घ्या मित्रांनो, निवडणुका जाहीर झाल्या आहेत आणि आचारसंहिता लागली आहे. म्हणजे सरकारने जे अगोदर निर्णय घेतले आहेत आता याच्यामध्ये फेरबदल करता येत नाही ते निवडणुका संपेपर्यंत.
सरकारने घेतलेला निर्णय कोणता? तर महागाईला नियंत्रणात ठेवण्यासाठी सरकारने 30% जे खाद्यतेलावर आयात शुल्क होतं त्याला 5% केले. हा निर्णय निवडणुका संपेपर्यंत सुद्धा कायम राहणार, कारण याच्यात बदलच होणार नाही. यामुळे स्वस्त खाद्यतेल आयात होत राहणार, देशात खाद्यतेलाचा विक्रमी साठा जशास तसा राहणार. म्हणजे सोयाबीनच्या बाजारभावात आयात शुल्क वाढवून प्रचंड तेजी येण्याची शक्यता या ठिकाणी समाप्त झाली आहे. आणि दुसरीकडे मित्रांनो, सोयाबीनचा भाव 4200 ते 4500च्या पातळीवर आहे. याच्यापेक्षा खाली मला वाटतंय सोयाबीनचा बाजारभाव काही जाण्याची शक्यता नाही, कारण जेवढं अडचणीचं जेवढं वाईट साईट होतं ना सगळं होऊन गेले. त्यामुळे सोयाबीनचा बाजारभाव निवडणुकांमुळे ना जास्त वाढणार ना जास्त घटणार, ना प्रचंड तेजी ना प्रचंड मंदी. तर इथून निवडणुका संपेपर्यंत तुम्हाला एक बाजारभाव पातळी सांगतो, ही आहे 4200 ते 4800 या दरम्यान सोयाबीनचा भाव राहणार आहे. आणि निवडणुका संपता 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 म्हणजे 15 मे नंतर सोयाबीनचा भाव जर 5000 आसपास गेला तर आश्चर्य वाटायला नको, असं या ठिकाणी जाणकारांचं इथं स्पष्ट मत आहे. म्हणून लक्षात घ्या मित्रांनो की सोयाबीनची विक्री करण्याचा विचार असेल तर निवडणुकाचा काही चांगला आणि वाईट परिणाम होणार नाही, पण सोयाबीनच्या बाजारभावात काही प्रचंड तेजी येण्याची शक्यता नाही. म्हणून आपण काय करायचं, प्रत्येक तेजीमध्ये जर टप्प्याटप्प्यानं सोयाबीनची विक्री केली तर आपला होईल फायदा. जसं की 4600च्या भावावर 50% विका, 4800च्या भावावर उर्वरित 50% विका, तरच होईल आपला या ठिकाणी फायदा. मग मित्रांनो, भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.